सहाय्यक निबंधक सहकारी संस्था खेडचा अजब कारभार सध्या समोर आलाय. बोगस मजूर सहकारी संस्थांच्या विरोधात तक्रार केलेल्या तक्रारदाराला चक्क रविवारी सायंकाळी चार वाजता सर्व पुराव्यानिशी कार्यालयात बोलवण्यात आले. त्या पद्धतीने रितसर शासकीय पत्र देखील तक्रारदार रुपेश पवार यांना देण्यात आलं. मात्र सोळा जून दोन हजार चोवीस या दिवशी रविवार असताना देखील तसे पत्रात स्पष्टपणे नमूद करत सायंकाळी चार वाजता पुराव्यानिशी चौकशी कामी सहाय्यक निबंधक सहकारी संस्था खेड श्री सुनील मोरे यांनी बोलावले. मात्र आज तक्रारदार रुपेश पवार हे कार्यालयात गेले असता कार्यालयाला कुलूप दिसले. तक्रारदारांच्या चौकशी कामी रविवारी रितसर पत्र व्यवहार करून बोलावणे आणि कार्यालयाला कुलूप असल्याचं पाहिल्यानंतर रुपेश पवार हे संतप्त झाले असून सहाय्यक निबंधक सहकारी संस्था खेडच्या अनागोंदी कारभाराविरोधात लवकरच जिल्हाधिकारी कार्यालयात ते तक्रार करणार असल्याचं त्यांनी सांगितलेलं आहे.
सहाय्यक निबंधक खेड इथे यांच्या ऑफिसच्या इथं उभे आहोत. आज मी दिनकर मोहिते यांच्या विरोधात बोगस संस्था, मजूर संस्थांच्या विरोधात तक्रार दिली होती. त्या मजूर संस्थांची च्या संबंध संबंधित आज त्यांनी मला पत्र दिलं होतं सोळा जून दोन हजार चोवीस, आज रविवारी, रविवार असूनसुद्धा त्यांनी मला पत्र दिलं होतं की आज ऑफिसला येऊन त्यांची मीटिंग करण्यासंदर्भात. तरी पण आज तुम्ही पाहू शकता हे ऑफिस बंद आहे. असा रविवार असूनसुद्धा त्यांनी मला भेटीसाठी ते पत्र दिलेले आहे आणि असा अनागोंदी कारभार आज इथे चाललेला आहे. संबंधित ऑफिसर मोरे यांचं कोणतेही लक्ष नसल्यामुळे, कोणत्याही प्रशासनाचं यांच्याकडे लक्ष नसल्यामुळे हा भ्रष्टाचार इथे चालू आहे आणि यांच्या संदर्भात मी यांची तक्रार माननीय जिल्हाधिकाऱ्यांकडे करणार आहे.